जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आलो इकडे जरा सकाळच्या वातावरणात फिरायला. बाहेर आमच्या काजूच्या बागेत चाललो आहे. अजून काय काजू धरलेच नाही, पण साफसफाई केलेली आहे थोडेसे माणसं लावून. म्हणजे आमच्याच वाडीतले काका लोक होते, त्यांनी हे पाठीमागे दिसते ती वही घातलेली आहे काजूच्या परड्याला पूर्ण. ती बघायला आलो आहे मी आत्ता इथे. बघूया आता किती काय काम केलं आहे त्यांनी ते, कारण 4-5 दिवस होते ते काम करत इकडे. आमच्याच वाडीतले ते काका होते, त्यांनी हे केलं आहे सर्व. इकडचं अजून करायचं आहे थोडंसं, सांगितलेलं आहे त्यांना करायला. बघूया त्यांना पण कधी कामातून त्यांच्या कामातून वेळ भेटून आमची ह्या वरच्या बाजूचं कधी करतायत ते. अजून म्हणजे त्यांना पण त्यांच्या कामं आहेत ना, त्यामुळे जरा वेळ लागतो आहे. वरचे ही दोन परडी केल्या नाहीत, पाठीमागचं हे परडं केला नाही आणि अजून एक पुढं आहे ते एक केला नाही. हे पाठीमागे आहे, हे दुसरं एक परडं आहे आमचं. तिची पण हे म्हणजे 2-3 वर्ष हे काही साफसफाई केली नव्हती, वय अशीच होती. ज्या काजू काही येत होत्या त्या घेत होतो आम्ही आणि चोरणारे हे चोरत होतेच. म्हणजे आम्ही जर 30-40 किलो काढल्या तर 10-15 किलो चोरतच होते आमचे, कारण घर आमचं इथून खूप लांब आहे आणि हे काजूची बाग थोडी लांब आहे. जवळजवळ इथून घरापासून इथे यायला 20 ते 25 मिनटं लागतात. इथून येसपर्यंत तोपर्यंत जात होते सर्व घेऊन. झाले साफसफाई इकडं थोडी. आता ही पाठची बाग एक राहिले, बघूया आता कधी होते ते. आता मी इथे चालकेवाडीतल्या रस्त्यावर उभा आहे. इकडून पण चांगलं मस्तपैकी तर साफ केला नाही, म्हणजे मस्त वय घातला नाही इकडं. थोडीशी जरा उंची कमी झाली पण ठीक आहे. किती किती जरी केलात तुम्ही तरी चोरणार हे चोरणारच. वय ह्याच्यासाठी की गुरंबिरं आतमध्ये जाऊ नये म्हणून. मस्त ऊन पडलं आहे, कोवळं ऊन पडलं आहे. गावाला अजून चांगली थंडी आहे थोडीफार. काल रात्री पण होती, बऱ्यापैकी थंडी होती. परवा मुंबईवरून आलो त्या दिवशी एवढी रत्नागिरीत मला तरी जाणवली नाही, पण इकडे आहे चांगली आहे. मस्त वय घातला नाही पाठीमागं बघा.
म्हणजे साफसफाई केल्याने म्हणून हे चांगलं वाटतं आहे. याच्या आधी मी गणपतीच्या नंतर पण आलो होतो तेव्हा एवढं जंगल सगळं वाटत होतं. पाठी आतमध्ये मशीन मारून गवत पण काढून घेतलेलं आहे. 2 दिवस माणूस होते गवत काढायला, पण चांगलं साफ करून घेतलेलं आहे. कारण ह्या वर्षी आम्ही गवतावर औषध मारले नव्हतं. औषध मारल्यावर पूर्ण जमिनीवर पण परिणाम होतो, त्यामुळे औषध मारले नव्हतं. गवत डायरेक्ट काढून घेतलेलं. हे औषध आणून पण ठेवलेलं होतं, पण ते औषध मारा परत मग त्याच्यावर मशीन मारा, डबल खर्च होतो, म्हणून डायरेक्ट औषध म्हणजे औषध नाही मारलेलं, गवतच काढून घेतलेलं आहे. या आतमधले सर्व जागा आहे काजूच्या बागेतली, बऱ्यापैकी झाल्यात उंच. म्हणजे अजून मोहर यायला सुरुवात नाही झाली, थोडं थोडं कुठंतरी मोहर येतो आहे, पण अजून पाहिजे तसा ना आला आहे. बघूया आता फवारणी करायचा विचार आहे. फवारणी केल्याच्या नंतर चांगलं येतं काय. हा रस्ता गेला चालकेवाडीत आणि हा इकडून आला वाडगाव, लांजा ते वाडगाव गोविल त्या रस्त्यातून फाटा फुटला चालकेवाडी. या काजूच्या बागेतली जरा झाडं आहेत ती पाडसाललेत, म्हणजे आता नवीन पानं मोहर येईल त्याला बघू, म्हणजे पानं येऊन त्याला नवीन मोहर येईल, नवीन पालवी फुटेल तेव्हा. आता वाजलेत जवळजवळ 8:45, 10 वाजता इकडून निघायचं आहे मुंबईला जायला, दिवा पॅसेंजरला आडवलीत बसायला. तरी आता 8:45 वाजलेत, मी आता घरी जातो आहे. किती वेळ, एक तरी पण 10-15 मिनटं लागतील घरी जायला. त्याच्यानंतर मग रिक्षा करून आडवलीत जायचं आहे, कारण आज गर्दी पण असणार आहे. कालच दत्तजयंती झाली, त्यामुळे आज गर्दी असेल ट्रेनला. आम्ही चौघं 5 जण आहोत. थोडंसं सामान पण आहे, तांदूळ बिंदूळ पण घेतलेले आहेत मुंबईला जायला. त्यामुळे गर्दीत कसं चढवायला होते काय होते काही कळत नाही. कारण त्या दिवशी मी मुंबईवरून गावाला आलो तेव्हा पण गर्दी खूप होती. शुक्रवारी मी बसलो दिवाला संध्याकाळच्या 6ला, त्यामुळे येताना फुल गर्दी होती. आणि ती गर्दी माणगावपर्यंतच होती. पुढं रोहा माणगावला गर्दी थोडी थोडी कमी झाली, खेड चिपळूण तर पूर्णच कमी झाली. रात्री 2 वाजता मी जेव्हा रत्नागिरीत उतरलो तेव्हा थोडीच लोकं होती, म्हणजे रत्नागिरी साईडला जी जवळची लोकं होते ते.
असे पण आत्ता इकडून गाडी जशी जशी भरत जाईल, पुढे खेड चिपळूणला तर पूर्ण पॅक होऊन जाईल आणि फुल गर्दी असणार आहे. बघूया आता. हा पाठीमागे जो रस्ता गेला दिसतोय तो गोवलात गेला आणि हा जो आहे तो लांजातून इकडे आला वाडगावला आणि हा पाठीमागे गोविलला. आजूबाजूला पक्षी चांगले ओरडतात. जय भीम. वाडगाव धम्मदीप मंडळ जाधववाडी, विनंती ST थांबा. इकडे आमची जाधववाडी आहे, म्हणजेच बौद्धवाडी आणि हा रस्ता गेला बौद्धवाडीत. पाठीमागे इथं विनंती ST बस थांबायचं बोर्ड आहे आमच्या जाधववाडीतलं आणि हा इकडे जाधववाडीत रस्ता गेला पाठीमागे, म्हणजे त्याच वाडगाव गोविल रस्त्यावरून हा इथे एक फाटा फुटला आहे. गोविलवरून आल्याच्या नंतर हा इथं वाडगाव 1 किलोमीटरचा दगड लावला आहे, वाडगाव 1 किलोमीटर. आणि इकडून आलात की इथे जवळजवळ गोविल 4 किलोमीटर लावलं आहे. आणि या गोवलात त्या साईडला जाणाऱ्या गाड्या सर्व चालल्या तिकडून. ही आमची वाडगावची शाळा, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 1 वाडगाव. ह्या शाळेत आम्ही लहानाचे मोठे झालो शिकून. इथे अजून एक शाळा होती, ती खूप जुनी होती, त्यामुळे तिची पडझड झाली आणि ती आता उद्ध्वस्त केली शाळा. आता ह्या दोन एकूण 5 वर्ग ठेवलेत. इथे पहिली ते सातवीपर्यंत आमची शाळा आहे, वाडगाव शाळा नंबर 1. समोर इथे लोक दिसतात ते कातकरवाडी ST stop आहे. इथे कोकणातली सुंदर सकाळ अशी. ही इकडे सर्व कातकरवाडी. कातकरवाडीजवळ शाळेजवळ एक दुकान आहे पाटोळ्यांचं, ते दुकान आहे इथे.
ही आमच्या वाडीतली एक रिक्षा आहे, रविकांत कातकर त्यांची. अडीनडीला याचं आमच्या म्हणजे आमच्या वाडीत दोन रिक्षा आहेत, एक सुनील कातकर आणि एक एक रिक्षा. दादा, काय करतोस काय? तू गुरं लावणार, मोबाईल बिबाईल बघतोयस ना? दोनच? बाकी तीन कुठं आहेत? दोन कुठं आहेत? हे. चल, येतोयस ना? आजच्या गाडीने जातोय, चल. तू भाईला सांगितलंस काय त्या पत्रिकेचं? कोणच्याकडं? शाबास. ह्या साड्या लावल्या आहेत. हे ठिकाण आहे, म्हणजे हे ठिकाण म्हणजे वाफा केलेला आहे. म्हणजे ह्याच्यात मुळा, त्याच्यानंतर वालाची भाजी, हे सर्व भाज्या केलेल्या आहेत इथं. आणि इथं आमची कातकरवाडीतली, ज्याला मागची 40 वर्ष पाणी कातकरवाडीला पुरवलं, ते आमची ही बोरिंग. आता नाही, म्हणजे वापरत नाही एवढं, कधीतरी वापरतात, पण ह्याच बोरिंगने आम्हाला पूर्ण पाणी पाठवलं. आता नळ पाणी योजना झालेत, प्रत्येकाच्या घरोघरी नळ आले, त्यामुळे ह्या बोरिंगचा जास्त उपयोग होत नाही आता. लाईट बीट गेली तरच वापरतात. ही आमच्या वाडीतून खालची वाट आहे. वाडीतून घरं आमची सर्व वरती राहिली आणि ही वाडीतली वाट आहे. ही आमच्या वाडीतली पांदल आहे, मधली शॉर्टकट. इथून गुरं बिरं आमची जातात. आणि आत्ता आमची ते एक मागे रिक्षा दाखवली आणि अजून एक आमच्या कातकर तात्यांची रिक्षा आहे, सुनील कातकर त्यांची रिक्षा पण जाते इथून. यातनं गाड्या बिड्या जातात इथून चांगल्या, पण आत्ता जरा खराब झाले पाणी बिणी जाऊन पावसातून. आणि ही आमच्या वाडीतली घरं सर्व इकडं. हे आता मागं पक्यादाची गुरं बघितलेली ना, त्याचं घर आहे. आणि हा त्यांचा वाडा, गुरांचा गोठा आहे. आणि इकडं पुढं आमच्या वाडीतली घरं आहेत अजून. आपण इथं वाफा एक, हा पण पाठीमागं साड्या लावलेल्या आहेत त्या पण, आणि इकडं पाठीमागं साड्या आहेत त्या पण, म्हणजे वाफच बनवलेल्या आहेत बऱ्याचशा लोकांनी. ह्या आमच्या संतोष तात्याचा आहे. म्हणजे थोडी पाण्याचा आहे, घरात नळ पाणी आले, पण पाण्याचा उपयोग करून भाज्या बिज्या काढल्या नाहीत लोकांनी, त्याच्या त्यात तेवढाचा तेवढा खर्च निघून जातोय. आणि हे माझं घर छोटंसं छोटंसंच आहे, पाठीमागं नारली बिरली आहेत, आजूबाजूचा परिसर आहे. हे बघा, बाजूला जास्वंदीचे आहेत, म्हणजे देवपूजा करायला फुलं आम्हाला बाहेरून आणायची गरज लागत नाही. जास्वंदाची फुलं फुलं आहेत आमच्याकडे.
हा इथं भगवा आहे आणि घरासमोरच आमच्या महाराजांचा फोटो लावला आहे. घराचं नाव आमच्या दत्तनिवास. हे आमचं पाठीमागचं घर, माझं छोटंसं घर आहे कोकणातलं. आणि इकडून म्हणजे आमच्या वाडीतलं आमचं शेवटचं घर आहे. इथून आमची वाडी चालू होते. काय करते? चल निघते ना? वाजले बघ किती. झाली काय तयारी, झाली काय? चला, आज आम्ही मुंबईला चाललोय. येतेस ना की राहतोय तिकडे? बरं वाटतंय ना?
4-5 दिवस.
राहा 4-5 दिवस.